Gujarati biscuit bhakri गव्हाच्या पिठाची आज आपण बनवतोय. जाडसर रवाळ गहू पीठ घेतलं आहे, त्याच्यासाठी तूप लागतं ह्याच्यामध्ये, तुम्ही तेलही वापरू शकता, पण प्युअर तूप असेल तर ती छान खस्ता आणि टिकते जास्त दिवस आणि चवीला अप्रतिम लागते. दोन कप गव्हाचं रवाळ पीठ घ्यायचं जाडसर, सहा टेबलस्पून तूप, मोहन तूप त्याच्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने दाबल्यावर त्याची गोळी झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये कमी पाण्यात घट्ट असं हे पीठ मळायचं आहे. त्याच्यानंतर लसूण पातीचं एक जुडी मी घेतली आहे. दोन कप गहू पीठ, सहा टेबलस्पून तूप आणि एक जुडी लसूण पात आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपण मळून घेणार आहोत. ही भाकरी एक प्रवासात नेण्यासाठी उत्तम आहे. पाच ते सहा दिवस टिकते. राजस्थान, गुजरात त्या साईडला बनवली जाते. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठही घातले आहे मी आणि थोडं पाणी, म्हणजे साधारण मला वाटतं सहा टेबलस्पून तूप लागलं आहे तर सात ते आठ टेबलस्पून पाणी लागलं आहे. एकदम घट्ट एकदम घट्ट मळायचं आहे पीठ. एक गोळा करून मग ते अर्धा तास आपण झाकून ठेवणार आहे. चवीला तर छान लागते, नुसती खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता. मी शेंगदाण्याच्या खरड्याबरोबर हे आस्वाद घेतलेला आहे, तर मी शेंगदाण्याचा खरडा पण दाखवणार आहे, लसूण पात घालून कसा बनवायचा ह्याच्याबरोबर. आपलं आता मळून झालं आहे का नाही ते झाकून ठेवायचं. ह्याच्यात तुम्ही बारीक चिरलेली मिरची वगैरे पण घालू शकता चवीसाठी, आस्वाद छान वाढण्यासाठी. हे बघा, आता अर्ध्या तासानंतर पीठ मोडल्यानंतर कोरडं राहिलं पाहिजे. थोडं मऊ होतं पण ते घट्ट कोरडं राहिलं पाहिजे. आणि आता त्याचे गोल गोळे करून पोळपाटावर लाटून घ्यायचे आणि ते साईडने फाटतात कोरडं पीठ असल्यामुळे. वाटीने एक नॉर्मल वाटीच्या आकाराचे तुम्ही त्याला हे करून घ्या, म्हणजे परफेक्ट त्याचा गोल आकार येईल. आता त्याला पीठ लावून नाही, तूप लावूनच आपल्याला लाटायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा ते असे गोल गोल करू शकता आणि सुरीने त्याला छेद पाडायचे, कारण ती आपण दाबून शेकायची आहे तव्यामध्ये तूप घालून.
आणि तुम्ही जे खाकरा असं शेकायचं जे येतं लाकडी, त्याने दाबून दाबून शेकू शकता, का आतपर्यंत शेकली जा गेली पाहिजे. जाडसर असते ही. तर शेकताना प्रॉपर मीडियम टू बा हाय गॅसवरती, हायपेक्षा पण कमी मीडियम गॅसवरती शेक शेकायची आहे. आता मी एका तव्यामध्ये साधारण तीन तीन एकावेळी करून घेते. तवा मोठा असेल तर तुम्ही चार चारही शेकून घेऊ शकता, कारण ह्याला शेकायला वेळ लागतो. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. थोडं थोडं तूप सोडायचं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता, पण ही तुपातच छान लागते आणि तूपच वापरतात. आणि वरून दाबून आहे ना, मी कपड्याने दाबले होते. तुम्ही ते खाकरा दाबायचं येतं लाकडी, त्याने ते दाबून दाबून शेक दोन्ही बाजूने शेकू शकता, म्हणजे आतपर्यंत ती शेकली जाते आणि ती टिकते साधारण एक चार पाच दिवस आरामात टिकते. बनवून ठेवून खाऊ शकता, दह्याबरोबर पण छान लागते ही. प्रवासात न्यायला एकदम उत्तम. दोन खाल्ले हेवी आहे होते, त्यामुळे दोन खाल्ले तरी पोट भरतं. दोन्ही बाजूने छान बघा शेकून घेतलेत आणि तूप लावत राहायचं आहे. मग याच्यासाठी पहिले तुम्ही ते करून गोल गोल घ्या आणि मग एकत्र शेकायला घ्या, कारण चपाती सारखे झटपट शेकून होत नाही, याला थोडा वेळ लागतो शेकायला. जाड असल्यामुळे आतपर्यंत ते शेकले गेले पाहिजेत, म्हणूनच याला बिस्किट भाकरी बोलतात. गहू पिठाची असल्यामुळे पौष्टिकही होते, मुलांना डब्यात देण्यासाठी उत्तम. आता खरड्यासाठी लसूण पात, हिरव्या तिखट मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाणे भाजून केलेला कूट माझ्याकडे होता, नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून मग मिरची आणि ह्याच्याबरोबर पण कर क्रश करून घेऊ शकता, कूट न करता. शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून घ्या आणि मीठ घातलं ह्याच्यात आणि मिक्सरला क्रश करून घेणार आहे आणि छान असं तव्यामध्ये तेल घालून त्याला कोरडा असा परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी लसूण पातीच साधारण अर्धी जुडी लसूण म्हणजे दोन टेबलस्पून लसूण पात वापरले, लसूण वापरले चार पाच पाकळ्या, शेंगदाणे वन फोर्थ कप आणि सात आठ हिरव्या तिखटवाल्या मिरच्या. पहिले हिरवं वाटण तव्यामध्ये छान परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा घालवायचा आणि नंतर मग त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि परतून घ्यायचं एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती. का मस्त झणझणीत खरडा तयार होतो शेंगदाण्याचा लसूण फ्लेवरवाला. आणि तो त्या भाकरीबरोबर तुम्ही लसूण गव्हाची लसूण भाकरी लसणीची पात घातली आणि फ्लेवर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालतात, मसाला घालतात, गाजर घालतात, वेगवेगळ्या प्रकारे त्या भाकऱ्या बनवू शकता तुम्ही. मी सिंपल बनवली आहे लसूण फ्लेवरवाली. पिठात मी अर्धा टीस्पून ओवा आणि एक टीस्पून सफेद तीळ घातले होते. मी त्यावेळी सांगायला विसरलेली.